पण अ, खरंच तुमचं जेव्हा लग्न झालं तेव्हा त्यांना राजकारणाबद्दल फारसं माहिती नव्हतं. तुमची इच्छा, तुमचं स्वप्न, तुम्ही कुठंपर्यंत जाल आणि कुठंपर्यंत जावं असं होतं त्यावेळेला?
तुम्ही खरं म्हणजे हा प्रश्न विचारता, हा प्रश्न संयुक्तिक आहे, पण माझ्या जीवनात हा प्रश्नच कधी निर्माण नाही झाला. कुठे जायचं आहे याचं कधी ambition समोर नव्हती, गेलं पाहिजे याचा आग्रह नव्हता. आणि म्हणून ते का गाणं होतं ना, मैं तो चला जिधर चले रस्ता, मुझे क्या पता कहाँ मेरी मंजिल, तसंच होतं. आणि आजही पण माझ्या लाईफमध्ये मला खरोखर मी नशीबवान आहे. मी आज विमानाने दिल्लीमध्ये आलो, जेवलो आणि झोपलो, तीन तास झोपलो मी, पावणे सहाला उठलो आणि मला इतकी शांत झोप लागते की मला काहीच आठवत नाही. आणि मी नशीबवान आहे की मला कुठलंही टेन्शन नसतं, कुठली चिंता नसते, काय होईल याची काहीच नसतं. आणि त्याच्यामुळे हे कॅल्क्युलेशन हे माझ्या आयुष्यात मी कुठेच कॅल्क्युलेशन केलं नाही. कॅल्क्युलेशन एकाच बाबतीचं लक्षात राहतं, जेव्हा बँकेचं कर्ज वापस करायचं त्यांचे हप्ते रेग्युलर नाही व्हायचे, ते फक्त लक्षात. त्यामुळे मी एकदम नेहमी सांगतो सगळ्यांना की सुखात आणि आनंदात राहायचं असेल तर भविष्याचा विचार करणं सोडून द्या, तुम्ही आपलं करत राहा. ते गीता सार आहे ना, खाली हात आहे ते खाली हात जाणार. तुम्ही आपलं काम करत राहा, गॉड is great, जे व्हायचं ते होईल.